घेऊ द्या माझं.
त्यांनी काय खायचं?
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज प आज आपण अ, परतापूर गावात आलो आहे. गणेश भाऊ वाघ यांच्या शेतातील कोट्यात अ, एक साप दिसला यांना. बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू. हा जो ड्राम ठेवला या ड्रामामध्ये एक अ, साप गेलेला आहे. बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू.
हा, वर लोटा खालून जाईल ते बघ.
दमन दमन दमन.
या इकडे वडा एक जण.
आता घेते ड्रामाचं बूट नाही बरं खालून गेले.
खालून बूट नाही नाही
बूट नाही का त्याला?
नाही गिरा तू घे.
गिरा दे.
ते बांधेल असेल.
नहीं नहीं.
क्या फावडं काय?
हो, हीच आहे नळ्यातच दिसते दिसते.
दिखाओ भैया.
ये लो काय
धामण आहे का?
ये क्या इसके अंदर?
धामण आहे का?
दिख रही क्या?
हम्म. अहो, त्या दिवशी दिसत नाही. राहू दे, राहू दे.
हाँ.
तुम्हाला तर माहीतच वाटते. एवढी मोठी धामण लहान आहे.
नाही, ती मोठी असेल, बारकी असेल तर राहू द्या, मोठी असेल तर नाही.
काळी दिखी. हा मोठी जरी असली आणि बारकी जरी असली तर हा बिनविषारी साप आहे, हा राहू द्या इथं.
काय नाही, राहू द्या.
हा जर नेला ना अडायलो अडायलो.
नाही नाही घाबरत.
आजी या सापापासून काहीच भीती नाही आपल्याला.
डसत नाही ना.
हा जर नेला ना इथं विषारी साप येतील, त्याच्यामुळे अशी बिनविषारी साप राहिले पाहिजे.
फावडं देत नाही का?
आता तुम्हाला ओळखून सांगतो, सगळी माहिती सांगतो त्या सापाबद्दल. तुम्हाला धरा, तुम्ही पण धरा.
<laughs>
सगळ्या सापांना मरत नाही माणूस. नाही.
हा सापांना म्हणत नाही या वयात अं, तिचं काय सांगता.
गरज नाही कोणी खाली मजुरी कोटी बाया भेंबाळी बाई वावरात.
व्हिडिओ चालू आहे का?
पोरं झाली काय का नाही?
निघली आली हिच्या भोकत. निघली.
घेऊ द्या माझं.
त्यांनी काय खायचं? धामण धामण आहे, धामण. त्या दिवशीच आहे नंतू ती.
कुत्रा हाकला.
हाड
ते काय नाही करत.
हाड.
ते सगळे दाखवून
ते लागेल भारी.
लागेल होती.
चलो उठाएंगे चलो.
ती शेती
तीच आहे, तीच आहे, त्या दिवशीच आहे. त्या दिवशीच आहे रे, त्या दिवशीच आहे रे.
पहा, पोटाला पूर्ण पिवळा आहे. आहे का?
हम्म.
वरून कलर पाहिला याने.
वरून दिसत रे तो.
आम्ही वरूनच पाहिली, शेपूटच पाहिली.
हम्म.
हा आहे साप धामण, सगळ्यात जास्त उंदीर खाणारा शेतकऱ्याचा मित्र. या सापापासून आपल्याला काहीच भीती नाही,
बाबा पण तो तो धरला तर आमच्या अंगा आम्ही पळा लागलो.
पळायचं काहीच काम नाही ना. साप आपल्याला डायरेक्ट चावायला येते का?
हम्म. नाही नाही.
समोर असल्यावर साप आपल्याला काय करते का? आपल्याला काळजी एवढी घ्यायची की त्याच्या अंगावर पाय नाही पडला पाहिजे.
हम्म.
ते तूच भी भी बापा जरा सांग जीवाली तू सरळ जमा करा लागला. ते पाय
उंदीर का काहीतरी खायला वाटते.
हम्म खाईल की काय ते.
ते पाय
पेक्षा मोठी वाटत राहिली.
हम्म, ऐसा आ जाओ, पब्लिक भी आती पीछे बंटी भैया.
नाही, हीच हीच.
काहीच मोठी नाही. साप का लो साप आडाईलो.
तो झोपल्या ते स्वप्नात.
हाँ, अढ़ाई ले रहा हूँ.
बघू शकता मित्रांनो, हा एक धामण साप, बिनविषारी. भीतीपोटी आपण या बिनविषारी सापाचा जीव घेतो. तर शक्यतो असा जर साप निघाला तर मारू नका. अशा सापापासून आपल्याला कुठल्याच प्रकारची भीती नाही मित्रांनो. काय करायचं, सोडायचं की
बाबा टाकणार रे भरली तू भेवाटे ना.
द्या द्या सोडू.
हम्म तर हा बिनविषारी साप आहे. वाघभाऊ यांच्या कोट्यावर आपण पकडलाय आणि इथेच हा साप सोडून देत आहोत, कारण की या सापापासून आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे.
राहू दे.
या तुमच्या हाताने सोडून द्या, तुमच्या हाताने डायरेक्ट सोडून द्या
ए गणा, ए गणा,
हा आ,
तिथंच.
रातच्या रिच्या येईल लागते.
काय नाही बाई, धामण ती.
अरे जाऊ दे ना बापा,
मी काय म्हणालो, आम्ही हे साप जिथून नेलेत ना तिथे विषारी साप पकडले.
नाही नाही
तुम्हाला हा पाहिजे का ते विषारी पाहिजे पहा मग आता.
आम्हाला कोणताच नाही पाहिजे, दोन जात
किंवा असा बी शर्यत नसते.
येतेच विषारी, येत नाही या सापानं.
ही शर्यत नाही ना. नाही.
नाही दादा, जाऊ दे रे गणा.
नाही नाही नाही
आजी ऐका, चांगल्यासाठी सांगा लागलो.
ते सोडून म्हणा.
जाऊ द्या कुठे.
धरणात सोड. नाही हो माय, धरणात नको माय.
आता मी काय म्हणालो, हा नेला इथे डबल उंदर गिंद्र वाढतील, मग कोणता साप येणार आहे माहित राहणार आहे का?
वाढ वाढले तर. ए गणा, इकडं होईना रे.
दे इकडे.
जास्त दाबू नका फक्त,
बाय पाय तो गण्या. ए
धरा इथं दाबू नका, बिंदास धरा. चावली तरी तुम्हाला काय होणार नाही, फक्त रक्त निघन. हा बिनविषारी साप आहे.
राहू दे, द्या सोडून, द्या सोडून.
या इथं वाघभाऊ यांच्याच कोट्यावर आपण हा साप रेस्क्यू केलाय आणि उंदीर खाण्यासाठी हा साप सगळ्यात जास्त फास्ट आणि वेगवान आहे.
हो, जाऊ दे. तुम्हाला नाही वाटत भीती? तुमचं ते एक लेकरू आलं लहान, मग काय करता?
एकदा बिळात घुसल्यावर सर्व साप खाऊन घेतो हा साप.
कसं बाया आता इथे लहान लेकरू
ओके.
हा साप
आलं आलं लहान
त्या लहान लेकरासारखं.
आपण थोडा समोर जाऊन इथे सोडून देऊयात मित्रांनो, कारण
लेकरू, त्याला पाय पडा मग
त्याची का
की लेडीज घाबरता घाबरत आहे.
विचार सरप वाटत. विचार सरप.
हम्म, ऐसा आ जाओ, लेडी पब्लिक लेते पीछे.
साप गायच्या ती.
हो, तुमच्या जवळची द्या ना.
हो.
बरं सोडा.
काय बापा,
नेऊ द्या ते.
हा?
इंडियन रॅट snake धामण,
अहो, लेकरांना जर एखाद्या वेळी
इसमें बार बार कॉल आ रहा.
सगळ्यात जास्त उंदीर खाणारा हा साप आहे मित्रांनो. शक्यतो असा साप तुमच्या घरात निघाला तर हुसकवून लावा.
लेकरू जर समजा नाही एखादं तर मग
सर्वात गरीब साप.
मग घरी आण ना.
मला वाटायला लागलं.
ठीक आहे मित्रांनो, लेडीजमुळे आपण या सापाला थोडं लांब सोडत आहोत. आहे बिनविषारी, पण सर्वजण घाबरलेले आहेत, त्यामुळं सोडू नका म्हणतात. <coughs> घेऊयात पॅक करून.
वाघ झाली असते.
हम्म.
मुके ना.
तुमच्यासाठी चांगलं आहे माहिती आहे का?
हो, आमचं
ते धरायला.
बापा दिशे बाई तुझ्या वावरात.
हिच्यात कोणता आहे? ब्राह्मणाची ती मोठी आहे, मोठी आहे.
ती काकू पाहू कुठे.
<coughs> झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. काय तर वाघ भाऊ <coughs> यांच्या हाताने आपण जो साप पकडला होता त्याला इथे त्यांच्या <coughs> नैसर्गिक नैसर्गिक आदिवासात सोडून दिले.
झाली. जाय माऊली, जाय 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 तिकडे जाय, तिकडे जाय.
जाते ते, काय अडचण नाही.